आणि हा बघा आपला बाप्पा, कडक ना. ओ हो गणपती बाप्पा, तुला घ्यायला आलो रे. चला चला, लय बसला जातो, चला घरी जाऊ आता आपल्या. हा गणपती बाप्पा मोरया, बोला गणपती बाप्पा मोरया. चला एक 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 आपले बाप्पा येतात आहेत. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिले आपल्या यूट्यूब फॅमिलीला तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही गावी आलो आहे. तर आत्ता आपण चाललो आहे बाप्पा आणायला. आजची 27 तारीख, आपल्या गणपती बाप्पाचा आगमन दिवस. तर चला आता घरातून निघालो आहे बाप्पा आणायला. आणि आज आजचा दिवस म्हणजे आपण बाप्पाचं आगमन हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या घरातला. आणि रात्री येऊन जो आपण मकर सजवला आहे तर तोही तुम्हाला मी दाखवणार आहे थोडक्यात. आणि चला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा पहिला दिवस आपला गणपती बाप्पाचा तुम्हाला आपण म्हणजे घरामध्ये आपण काय काय करणार आहोत, गणपतीचं आगमन, त्याच्यानंतर गणपतीची आपल्या बाप्पाची पूजन, हे सर्व काही या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. किंवा अजून काही म्हणजेच मोदक असतील, शेंगा असतील, जे पण काय आपले सण असतात, या सणात आपण जे पण सण बनवत असतो तर ते सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला गणपती बाप्पा मोरया. चला एक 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 आपले बाप्पा येतात आहेत. आणि आता आपण ST स्टँडवर आलो आहे आपल्या. तर हा आहे आपला दिवेआगर माणगाव रोड आणि हा आहे श्रीवर्धन रोड. आणि ही जी आपली चिंचणी आली, इथं हा आपला एरिया. चला गणपती बाप्पा मोरया, बोला गणपती बाप्पा मोरया. चला चला आपले बाप्पा, आपले सर्व गावातले आपले बाप्पा इथं आहेत. आपला भाऊ आहे इथं महेश कोपटकर. ए कुठे आहे रे तो महेश, कुठे आहे? चला तर आतमध्ये आपण जाऊया, मला बाप्पा दाखवतो सर्व. तर हे सर्व आपल्या गावातले गणपती आहेत. हे बघा सुंदर असे आहे ना. बापरे, हा कोणाचा आहे? भास्कर चौलकर. हा हा बघा, हा आपल्या अमर मित्राचा आहे, भास्कर चौलकर. तर आपल्या हे महेश खोपटकर आपल्या मित्राचा भावाचा आपला कारखाना आहे आणि दरवर्षी आपण इथंच देत असतो. आणि भरपूर गावातले जवळजवळ आता हा आपला मित्र बोलतो की जवळजवळ 175 इथे गणपती होते यावर्षी.
तर म्हणजे वर्षानुवर्ष वाढत चालत आहेत. आणि हा बघा प्रवीण चोगले, प्रवीण चोगले हा प्रवीण आपल्या भावाचं नाव आहे, मोठ्या भावाचं. आणि हा बघा आपला बाप्पा, कडक ना. ओ हो गणपती बाप्पा तुला न्यायला आलो रे, चला चला, लय बसला जातो, चला घरी जाऊ आता आपल्या. मस्त. हा गणपती बाप्पा मोरया, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपली नानूबाई, नानूबाई आपली मस्त आता शिकलो काय ना. इथून दादा इथून येशील ना. चला आपले बाप्पा घेऊन आपण चाललोय. वर्षभराचे आपण ह्या आगमनाची आणि ह्या दिवसाची वाट बघत असतो आणि शेवटी तो दिवस आलाय, तो टाईम आलाय. आणि हे बघा सध्या आता एक आतमध्ये म्हणजे मेन रोडपासून आतमध्ये आपण गल्ले गल्ले दिसतात तुम्हाला. हे बघा आपले बाप्पा आले. चला फायनली बाप्पा आपल्या घरी आलेत. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, मोरया, मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मंगलमूर्ती
चला फायनली बाप्पांचा आपला आगमन झालेलं आहे आपल्या घरामध्ये.
मंगलमूर्ती
मोरया. बाजू बाहेर आहे काय?
मंगलमूर्ती.
बघा आता तिकडनं, तिकडनं लांबून करायची राजा.
बाला बस. तर हा बघा, काल रात्री जो काय मकर आपण सजवला, इथे बघू शकता मकर कशा प्रकारे. आणि बाप्पा बघा आपले, हे बघा आतमध्ये फुलं बिलं कशी लावलेली आहेत. पूर्ण भरगच्च आहे ना, भारी ना. हा बघा, एकही जागा रिकामी न सोडता पूर्णपणे एकदम पॅक केलेलं आहे आणि एकदम मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. ओके, आणि चला आपल्या बाप्पाचं दर्शन घ्या. आणि आता बाप्पाची आपली पूजा, जे काय पूजन असतं ते थोड्या वेळाने होईलच, ब्राह्मण वगैरे आल्यानंतर. चला चला चला, आपले ब्राह्मण दादा आपल्या सोबत आले.
आणि घरात ना शटकरा विचार ना.
काय?
इकडे आला का इकडे पहिले आला?
नाही नाही, संपूर्ण खरं चालू. सकाळी आलोय मी.
चला तर आता फायनली ब्राह्मण दादा आलेत आणि पूजाला सुरुवात होत आहे. ठीक आहे, बरोबर 12 वाजले, 12 वाजून 5 मिनटं झाली आणि आपले बाप्पाचं पूजन आता चालू आहे. बघा.
अच्छा, आशीर्वाद मोबाईल मोबाईल वरती कर, वरती कर, वरती कर मोबाईल.
चला या जेवायला. फायनली आम्ही आमची फॅमिली बसते जेवायला.
लोणचा तरी घे ताटात.
हे बघा,
लोणचं कुठे आहे?
मला लोणचं द्या. हा हे बघा, तर आजचा जेवण.
सध्या आधी.
ए एवढं नको दादा.
प्रियला दिस.
हे बघा आमचा मल्हार इकडे बसलाय मस्त.
तिला
आता बाप्पाची पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली आणि आता सर्व लोक आम्ही जेवायला बसलो. इकडे प्रियंका आहे. हे बघा, चला या जेवायला तुम्ही पण.
तिला द्या.